विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज मतदान सुरू झालंय. या 11 जागांसाठी तब्बल 12 उमेदवार रिंगणात असल्याने पडणारा उमेदवार कोण याची चर्चा गेल्या 4 दिवसांपासून रंगली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी गुप्त पद्धतीने मतदान होत आहे. क्रॉस वोटिंग टाळण्यासाठी 4 प्रमुख पक्षांनी आपापल्या आमदारांना गेल्या 30 ते 40 तासांपासून हॉटेलमध्ये ठेवलं होतं. सकाळी 9 ते दुपारी 4 अशी मतदानाची वेळ ठरविण्यात आली असली तरी ती 1 तास वाढवून द्यावी अशी मागणी ठाकरे गटाचे उमेदवार मिलींद नार्वेकर यांनी केली आहे. सध्या पाऊस सुरू असल्याने ही वेळ वाढवावी असं त्यांनी मतदान प्रक्रियेला कळविलं आहे. विधान परिषदेच्या 11 सदस्यांचा 6 वर्षाचा कार्यकाळ 27 जुलै रोजी संपणार आहे. त्या जागा भरविण्यासाठी आज मतदान होत आहे. या निवडणुकीचा निकाल आजच जाहीर होणार आहे. या निवडणुकीत महायुतीने 9 उमेदवार उभे केलेत. त्यात भाजपकडून पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, अमित बोरखे, योगेश टिळेकर आणि परिणय फुके, शिंदे गटाकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाने, अजितदादा गटाकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे उमेदवार देण्यात आलेत. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसने डॉक्टर प्रज्ञा सातव यांना उभं केलंय, तर ठाकरे गटाने मिलींद नार्वेकर यांच्यावर विश्वास टाकलाय. दुसरीकडे शरद पवार गटाने शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय. सध्या मुंबईत पाऊस सुरू आहे. गेल्या 2 दिवसांपासून वाहतूक ही अडखळत आहे. त्यात सकाळी 9 वाजेपासून विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान सुरू झालंय. पाऊस असल्यामुळे मतदान 1 तास वाढवावं अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलींद नार्वेकर यांनी केली आहे. आम्हाला त्याबाबत काही कळविण्यात आलं नाही. 9 ते 4 मतदानाची वेळ आहे, ती वाढविण्यात यावी अशी माहिती त्यांनी दिली आहे. याआधी 9 ते 5ची वेळ असायची, त्याप्रमाणे वेळ वाढवावी असं नार्वेकरांचं म्हणणं आहे. या निवडणुकीत आमचाच उमेदवार विजयी होईल अशी अपेक्षा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी व्यक्त केली आहे. अजितदादांनी आपले आमदार फुटणार नसून त्यांची रंगीत तालीम झाल्याचं सांगितलंय. दुसरीकडे महायुतीचेच मतं फुटणार असून त्यांनी आपल्या आमदारांना पंचतारांकित हॉटेलात कैद बनवून ठेवल्याची टीका ठाकरे गटाचे आमदार नितीन राऊत यांनी केली आहे. आम्हाला विजयाचा विश्वास असून आमचे तीनही उमेदवार निवडून येतील असा विश्वासही नितीन राऊत यांनी व्यक्त केलाय. आता शेवटच्या क्षणी प्रहार संघटनेचे संस्थापक आमदार bachchu kadu यांनी आपले पत्ते ओपन केले आहेत. आपल्या संघटनेची भूमिका स्पष्ट करताना त्यांनी आमची दोन्ही मते शिंदे गटाला देणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांची शक्यता व्यक्त केल्या जात आहे. दुसरीकडे भाजपचे आमदार संजय कुटे यांनीही महायुतीचे सर्व उमेदवार विजयी होण्याचा दावा केलाय. आमदारांना हॉटेलमध्ये का ठेवलं असं विचारलं असता कुटे म्हणाले की विधान परिषदेची निवडणुकीची प्रक्रिया किचकट आहे, त्यामुळे चांगले आमदारही गोंधळतात. थोडीशी जरी चूक झाली तरी मत वाया जातं. एक मत वाया जाणं हे खूप कठीण असतं, त्यामुळे त्यांना हॉटेलमध्ये ठेवून नीट मार्गदर्शन केलं जात आहे. जयंत पाटलांना बळीचा बकरा केल्याचा आरोपही कुटे यांनी केलाय. दरम्यान या मतदानाची मतमोजणी आजच होणार असून खुर्ची न मिळालेला एकमेव उमेदवार कोण हे सायंकाळपर्यंत कळणार आहे.